नमस्कार, मी उद्धव साहेबराव भांड, राहणार दाढ खुर्द, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. तर आपल्या इथे आज एस के न्यूजवाले हे आलेले आहेत. तर आपण विठ्ठल रुक्मिणी गांडूळ खत प्रकल्प दाढ खुर्द या ठिकाणी हे वर्मिवाश आणि गांडूळ खत, गांडूळ कल्चर हे कशा पद्धतीनं तयार होते ते आपण बघणार आहोत. तर येणाऱ्या काळामध्ये रासायनिक खताच्या वाढत्या दरभाव वाढमुळे आणि रासायनिक खताच्या हानीमुळे तर होणारे
दुष्परिणाम दुष्परिणाम
होणारे दुष्परिणाम याला टाळण्यासाठी आपण गांडूळ खत हे वापरलं पाहिजे. आणि याच्यात मायक्रोन्युट्रिएंट जास्त मोठ्या प्रमाणात असतात, सूक्ष्मजीव असतात, नत्रस्फुरद, पालाश, त्यामुळे पिकाची जोमाने, त्यामुळे आपण हे गांडूळ खत हे वापरलं पाहिजे वेळोवेळी. नमस्कार, तर आपण आता आलेलो आहोत गांडूळ खत युनिटमध्ये. तर या ठिकाणी आपण गांडूळ खत तयार करत आहोत. तर आत्ता या गांडूळ खत बेड लावलेली आहे, ही साधारणपणे पंधरा ते वीस दिवसाची झालेली आहे. याच्यामध्ये आपण पाणी मारून गांडूळ सोडलेले आहेत. तर ही बेड तयार होण्यासाठी कमीत कमी एक चाळीस ते पंचेचाळीस दिवसाचा कालावधी लागतो. त्याच्यानंतर हार्वेस्टिंग, त्याच्यानंतर गा याच्यातले गांडूळ काढून घ्यायचे आणि नवीन बेडमध्ये सोडून द्यायचे. आणि ते राहिलेलं जे खत तयार झालेलं आहे प्युअर गांडूळ खत, तर ते आपण या मशीनद्वारे आपण चाळून घेऊन आणि गांडूळ खताच्या बॅगा भरायच्या आहेत. तर ही आपण चाळीस किलोची भरती आता गांडूळ खताची बॅग भरतोय. तर ही साधारणपणे ते तीन वर्षानंतर जरी टाकली गा खता शेतीसाठी तरी त्याच्यात साधारणपणे तीन ते साडेतीन हजार हे मायक्रोन्युट्रियंट त्याच्यात अवेलेबल जिवंत असतात.
शेताला शेताला
तर आणि साधारणपणे चाळीस टक्के मॉइश्चर हे तीन वर्षापर्यंत या गा गांडूळ खताच्या गोणीमध्ये शिल्लक राहतं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे याच्यात गांडुळाचे अंडे, पिल्लं, नत्रस, पुरत, पालाश, सूक्ष्मजीव हे भरपूर मोठ्या प्रमाणात हे आढळतात. आणि सर्वात महत्त्वाचं झालं तर या ज्या ज्या माळवट जमिनी आहे, ज्या खडकाळ जमिनी, तर ह्या जमिनीचा पोत वाढवण्यासाठी आपण गांडूळ खताचा वापर केला तर तिथे भरपूर मोठ्या प्रमाणात जोमाने पीक येऊ शकतं.
खडकाळ
आणि सर्वात महत्त्वाचं याच्यामध्ये पांढरी मुळी पिकाची ही फास्ट वाढवतं. त्याच्यानंतर जे शे हां फळपिकाचं का
फळ फळपिकांसाठी फळपिकांसाठी फायदेशीर डाळिंब
हे फळपिकांसाठी भरपूर मोठ्या प्रमाणात फायदेशीर असतं. ही फळाची चकाकी, टिकाऊ क्षमता आणि प्रतिकारशक्ती ही वाढवते.
डाळिंब
आणि मुळामध्ये ही दा डाळी डाळिंबाचे शेतकरी भरपूर मोठ्या प्रमाणात याला वापर करतात.
डाळिंब
तर द्राक्ष, पेरू, आंबा, चेकू, त्याच्यानंतर जांभूळ याचाही भरपूर मोठ्या प्रमाणात गांडूळ खताचा वापर केला जातो. तर त्यामुळे ही लवकरात लवकर पीक जोमाने येऊन आणि त्याची जी क्वालिटी आहे ती चांगली मोठ्या प्रमाणात वाढते. आणि ते सर्वात महत्त्वाचं म्हणजे ते साईज मोठी होते आणि बाकीचे जे रासायनिक डोस द्यायची त्याची ती गरज कमी होऊन जाते. त्यामुळे गांडूळ खत हे वापरावे आपण वेळोवेळी.
तर आपण आता आलेलो आहे शेतामध्ये. तर ह्या ठिकाणी ही बघा जांभूळी, ही बारडोली व्हरायटीची जांभूळी आणि याच्यामध्येच आपण अ, अ, ही अ, पेरूची लागवड केलेली आहे.
पेरू.
ही लखनौ एकोणपन्नास व्हरायटीची पेरू आहे. तर याच्यामध्येच आपण आंतरपीक घेऊ घेतलेलं आहे. तर हे ब- अ, ब्रोकोलीचं हे लागवड केलेली आहे.
बाहेरून दाखव. कॅमेरा नाही धर.
तर ही आता हार्वेस्टिंगला आलेली आहे. तर थोडीशीच राहिली आता, बाकी संपलेली. तर आपण यामध्ये जर काय म्हणले तुम्ही मगाशी?
कट कर रे.
स्टार्ट. तर आपण गांडूळ खत वापरल्यामुळे या ठिकाणी कशा प्रकारे भरपूर मोठ्या प्रमाणात जोमाने पीक येत आहे, तर हे आपण बघणार आहोत. तर अ, या ठिकाणी आपण जांभूळची लागवड केलेली आहे. ही जांभूळ बारडोली ही व्हरायटीची आहे. त्याच्यामध्येच आपण जांभळाची आपण पेरूचीही लागवड केलेली आहे. तर ही पेरू लखनौ एकोणपन्नास या व्हरायटीचं आहे. तर ही साधारणपणे चार ते साडेचार वर्षाचे झाडं झालेले आहे. तर याच्यामध्येच आपण आंतरपीक म्हणून हे ब्रोकोलीचं पीक घेतलेलं आहे. तर आपण गांडूळ खत वापरल्यामुळे तर कशा प्रकारे आपण ट्रिपल पीक घेऊ शकतो एकाच वेळेस शेतामध्ये. तर आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे गांडूळ खताने ही अ, शेत पण बहारून येत आहे आणि सर्व ग- जमिनीची हा जमिनीचा पोत पण चांगल्या प्रकारे हा सुपीक राहतो आणि उत्पन्नात पण भरघोस अ, वाढ होते.
उत्पन्नात वाढ होती, सुधारतोय. रासायनिक खत
रासायनिक खत हे कमी वापरल्यामुळे खर्च हा कमी प्रमाणात येतो आणि ग- गांडूळ खताच्या वापरामुळे उत्पन्न हे जास्त मोठ्या प्रमाणात होते.
पण म्हणजे जास्त मिळते. धन्यवाद.
धन्यवाद. चला, विठ्ठल रुक्मिणी गांडूळ खत प्रकल्प दाढ खुर्द या ठिकाणी येऊन निश्चित भेट द्या आणि अं, अ, Mobile number एकोणऐंशी बहात्तर एकशे सहा एकशे आठ या नंबरवरती कॉल करा आणि तुम्हाला केव्हाही पण वर्मिवाश आणि गांडूळ खत आणि गांडूळ कल्चर हे भेटेल.
Mobile number.
आणि एस के न्यूज संगमनेर यांनी आमची अ, बातमी घेतल्याबद्दल त्यांचे सर्वांचे मी आभार व्यक्त करतो आणि ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि लाईक करा. धन्यवाद.